प्रत्येक चांगल्या कार्याची सुरुवात ही गणेशाच्या स्मरणानं होतं आणि आज आपण जिथे आहोत ते घरत गणपती या सिनेमाच्या टीजर लॉन्चसाठी. आपल्यासोबत या सिनेमात भूमिका साकारली आहे वंसबाई, म्हणजे shubhangi gokhale ताई आहेत. <laughs> आणि मला सर्वात जास्त त्या टीजरमधलं आवडलं तुम्ही जे डोळ्याने इशारा केला, म्हणजे तुमच्या नेहमीच्या इतर भूमिकांव्यतिरिक्त ही भूमिका मला थोडीशी फ्लेवर, तिचा तडका थोडासा वेगळा वाटतोय.
हो. हो.
आम्ही खूप एक्सायटेड आहोत. काय सांगाल घरत गणपतीतल्या तुमच्या या वंसबाईंविषयी?
हो, म्हणजे काय, म्हणजे मी त्यासाठीच मला चांगल्या भूमिका मिळणं, ते छोटी असो, मोठी असो, आपल्याला त्याची मजा घेता येणं आणि तू आत्ता जशी दाद दिलीस तशी प्रेक्षकांनी दाद देणं, याचीच मला भूक असते. त्यामुळे घरत गणपतीमध्ये ती पूर्ण झालेली आहे. आता मला माहीत नाही एडिटिंगमध्ये काय झालं असेल, पण खूप मजा केली मी आणि मला तो रोल छान जगता आला. मला तेवढं स्वातंत्र्य मला डायरेक्टरनी दिलं आणि प्रोडक्शन फार सुंदर होतं. कारण की एकाच आपल्या प्रोजेक्टमध्ये सगळ्याच गोष्टी जुळून येतात असं नाही आहे. कधी मग प्रोडक्शनचा थोडासा आपल्याला काही ॲडजस्ट करावं लागतं. मग कधी-कधी रोलमध्ये पण काही नसतं, पण मग आपल्याला धकवून न्यावं लागतं. तर असं काही नव्हतं. हे परिपूर्ण होतं. म्हणजे याच्यामध्ये होते की परिपूर्ण सुंदर लंबोदर कथा, तसं परिपूर्ण सुंदर आमचं शूटिंग झालं, की कुठेही काही कमी पडलं नाही. क्रिएटिव्हली काही कमी पडलं नाही आणि आमची छान काळजी घेण्यात आली, कारण आम्ही दुसऱ्या प्रदेशातच गेलो होतो केरळमध्ये शूटिंगला. त्यामुळे ते काळजीचं म्हणजे काळजी घेण्यासारखंच होतं. आणि तिथे पण खूप संकट आली, भस्कन पाऊसच पडला, 2 दिवस शूटिंगच नाही, पूर्ण सेटवर पाणी साचलेलं. तर भीती असते ना, की इलेक्ट्रिक वायर्स असतात सगळ्या. तर पटापट आम्हाला तिथून रिलोकेट करून आम्हाला पाठवून दिलं. जे परवडण्यासारखं नव्हतं त्या प्रोडक्शनला पण. 2 दिवस पूर्ण सुट्टी घेतली, ते सगळं चुकवून. तर खूप इंटरेस्टिंग होतं आणि सगळ्यांबरोबर काम करायला मजा आली, कारण की फ्रेश होतं सगळं आणि सीन्स फार छान होते आणि माझ्यासाठी फार इंटरेस्टिंग होतं की जसं प्रत्येक भूमिकेमध्ये प्रत्येकजण आपल्याला बघेल, तसं माझी भूमिका पण काही जणांपर्यंत तर नक्की की डिट्टो मी आहे ही, असं असं होणार.
पण वंस म्हटलं ना की आणि जेव्हा फॅमिली ड्रामा असतो त्यातली वंस असते ही उगाचच खोड्या काढणारी असते.
हो, हो.
ही वंस नेमकी कशी आहे, किती गोड आहे, किती खोडसर आहे?
हां, नाही, नाही, नाही. ती दुष्ट नाहीये. कारण की एक तर ती धाकटी बहीण आहे. त्यामुळे तसं ते दादा-दादा आहेत, 2 दादा आहेत. त्यामुळे ती दुष्ट नाहीये डेफिनेटली. मग खवचट पण नाहीये. पण आग्रही आहे म्हणजे. म्हणजे हे माझं पण घर आहे.
<chuckles>
जास्ती आवाज नाही करायचा, हे माझं पण घर आहे. किंवा भावांच्याकडून काहीतरी दुखावले गेले माझे आई-वडील, तर मग मी भांडणार जाऊन भावांशी. अशी आहे म्हणजे ती. खमकी आहे आणि तिचं तिचं दुःख आहे ते सिनेमात कळेल तुम्हाला.
मला इथे तुम्हाला खास विचारायला आवडेल की तुम्ही कोकणातल्या नाही आहात, पण तरीसुद्धा कोकणाविषयीची एक प्रेम असतं, तिथला एक जिव्हाळा असतो, तिथे कधीतरी जावं, तिथे एन्जॉय करावं. नेमकं तुमचं कोकणाविषयीचं प्रेम कसं आहे आणि ते तुम्ही किती वेळा आत्तापर्यंत ते एन्जॉय केलं तिथे जाऊन?
नाटकानिमित्त कोकणात खूपदा गेले. परिसर खूप सुंदर आहे, निसर्ग सौंदर्य आहे. मग कोकणात नाटकं करताना ती झापाची थिएटर्स होती, लोक गर्दी करून येत आहेत, तिथलं जेवण खूप छान आहे. इथपर्यंत माझं ज्ञान होतं. पण नंतर-नंतर काही ट्रिप्स करायला गेलो. सोलो ट्रिपला पण मी एक दोनदा गेले कोकणामध्ये, की प्रत्येक 10 किलोमीटरवर तुम्हाला सुंदरसं असं काहीतरी दिसणार आणि सगळ्यात गोड अशी स्वभावाची माणसं तुम्हाला खाऊ-पिऊ घालणार. तर ते मला खूप आवडलं आणि ईझी आहे कोकण, म्हणजे जगायला ईझी आहे. म्हणजे ते फार तुम्हाला खूप नियमबद्ध आणि म्हणतात लोक आळशीपणा करतात, पण नाही, ते असं ईझी आहे आणि खूप श्रद्धाळू लोकं आहेत. आणि मला असं वाटतं की सगळ्यांनी खरं म्हणजे तसंच राहायला पाहिजे. आता आपलं सोसायटी इतकी बदलली आहे की फक्त पैसा आणि नाव आणि काहीतरी घरं, प्रॉपर्टी याच्या मागे आपण धावतो. पण जे आपल्याकडे आत्ता आहे त्याच्यात आनंदात राहणं, हे जी कोकणची स्पेशालिटी आहे ती मला खूप आवडते. म्हणजे खूप आकर्षण आहे मला आणि मला खूप याची खंत वाटते की माझा कोकणाशी काही संबंध नाही आहे, ना माझे कोणी नातेवाईक, त्यांचं एक मोठं मोठं छोटं जे काय घर आहे जिथे सुट्टीला आपण गेलो आहे. कारण की त्या घरांमध्ये खरं म्हणजे अशी काही सुखसोयी नसतात, पण का छान वाटतं? खूप खूप गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, खूप जास्ती काय काय गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, चालत आलेल्या गोष्टी आहेत आणि एक निवांतपणा.
प्रेम असतं.
आता आपण म्हणतो लोकांना कूल डाऊन, कूल डाऊन, श्वास घ्या, दीर्घ श्वास घ्या, ते सगळं आपोआप त्या घरात होतं.
मला तुम्हाला इथे विचारायला आवडेल की इथे अख्खं कुटुंब आम्हाला दिसतंय. शुभांगीताईंचं पर्सनल वैयक्तिक आयुष्यामध्ये अशा कुटुंबात इतका मोठा गोतावळ्यात राहणं आणि असे सणवार एन्जॉय करणं हे कधी तुम्हाला तुम्ही केले प्रत्यक्ष आयुष्यामध्ये? तसं कसं आहे तुमचं कुटुंब?
नाही, नाही. तसं काहीच नाही, कारण की आम्ही पण तसे मी आई-वडिलांबरोबर जे राहिले, तेही आमच्या गावापासून दूर, म्हणजे ते सरकारी नोकरीमध्ये होते. त्यामुळे आम्ही विभक्त कुटुंबच म्हणायचं, पण मग आम्ही तिघे जण होतो भावंडं. पण सणाचं आणि त्या सणासुदीला जाणं किंवा गणपतीचं तर नव्हतंच, कारण मी मराठवाड्यातली आहे आणि माझं मूळ गाव आहे तेलंगण, कर्नाटक आणि महाराष्ट्र बॉर्डरच्या मधलं आहे. त्यामुळे तिथे गणपतीचं नाही आहे एवढं. आणि एवढं रिजिड नव्हतं की महालक्ष्म्या असतात, पण ते सगळं जायलाच पाहिजे आणि आई त्याच्यातली नव्हती म्हणजे तेवढं. आणि गोखल्यांकडे छोटासा एक बालगणेश मंडळ म्हणून एक छोटंसं काढलेलं वाड्यामधला एक छोटा गणपती मुलांपुरता होता. पण माझे सासरे, माझे दीर आणि माझी सासूबाई हे सगळे मिळून ना त्यानिमित्ताने अंगणामध्ये मोठा रक्तदानाचा एक हे केलं, ब्लड डोनेशन कॅम्पच केला. कधी काही वेगळंच काहीतरी केलं, कोणाचे सत्कार केले आजूबाजूला असणाऱ्यांचे, कोणाचं उभरत्या कलाकारांचा कार्यक्रम ठेवला, असं खूप केलेलं आहे. त्यामुळे ॲक्चुअल हे जे कोकणातली जी गंमत आहे ना, ही मोदक बनवणे, कोणी मखराची तयारी करते, याचं मला खूप अप्रूप आहे. मला आवडतं ते. माझा अनुभव स्वतः नाही आहे.
मला घरत गणपती आणि ही जी तुमची टीम आहे, तुमचा जो एक एक्सपिरियन्स आहे या टीमसोबतचा, तो कसा होता जाता आता हे ऐकायला आवडेल तुमच्याकडनं. म्हणजे अश्विनी भावे आहेत, अजिंक्य देव सर आहेत, तुमचे सीन असतील एकत्र.
हो, हो. नाही, छान होतं. अश्विनीचं काय आहे, एकतर अश्विनी आणि अजिंक्य, अश्विनी तर सुपरस्टारच आहे आणि पण मला तिचं खूप कौतुक वाटतं, की ती नुसती त्याच्यात अडकली नाही आहे, की मी एक मराठी सिनेमाची हिरोईन आहे. ती परदेशात राहते, पण वारंवार इथे येते, सुंदर-सुंदर विषय कधी स्वतः प्रोड्यूस करते, कधी कोणाच्याकडे काम करते, पण चांगलं काम करणे. खूप सुंदर आहे एक तर ती दिसायला, पण तिची समज पण खूप छान आहे. त्यामुळे फार ॲडेड अट्रॅक्शन होतं आणि तिच्याबरोबर काम करताना अर्थातच मजा आली. कुठेही तिने असं आड येऊ दिलं नाही तिचं स्टारडम आणि फार मोकळी-ढाकळी आहे आणि काम करताना तिला समोरच्याचं पण काही इम्प्रोव्हाइज केलं तर, नाहीतर माणूस रिजिड असतो ना, ती रिजिड नाही आहे. ती तुम्हाला खुलू देते, तुम्हाला काम करू देते आणि खूप मोकळ्या स्वभावाची, अतिशय सुंदर, जे तिच्या रूपामध्येच रिफ्लेक्ट होतं. फार चांगली आहे ती, फार छान.
आणि आम्ही देखील या तुमच्या टीमला संपूर्ण पडद्यावर पाहण्यासाठी आणि त्याचा आनंद लुटण्यासाठी उत्सुक आहोत.
अगदी, अगदी. मी पण वाट बघते.
Thank you. Thank you.
<laughs> Thank you.